जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथील सी एस साहेब तसेच बुलढाणा शहर पोलीस यांच्या संयुक्त कारवाईतून काल अवैध लिंग अ, निदान करण्याकरिता जे सेंटर चालवत होते तिथे रेड करून दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना कोर्टात पाठवण्यात आलेले आहे. त्यांना पुढील तपासकामी पी सी आर मिळालेला आहे.
सर, आरोपींची नावे काय आहेत?
रोहिदास अ, जाधव आणि कैलास गवई.
आतापर्यंत किती गर्भलिंग निदान त्यांनी केलेले असं काही आढळलं का?
त्याबाबत तपास चालू आहे.
सर, किती दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे?
सोमवारपर्यंत मिळालेला आहे.